माझ्या राजाच्या बलिदानामुळे प्रत्येक मावळ्याच्या नसानसात पेटत होता स्वातंत्र्याचा दिवा. अरे या सह्याद्रीच्या पावनकुशीत आज अमर झाला छत्रपतींचा छावा, माझा छत्रपतींचा छावा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना इतक्या वेदना दिल्या होत्या, त्या वेदना तर आपण बघू शकत नाही. तर विचार करा भावांनो, त्या वेदना त्यांनी सहन केल्या आहे तर त्यांना कसं वाटलं असेल. जय शिवराय भावांनो, मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपलं सर्वांचं तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर भावांनो, तुम्ही नवीन असाल तर कृपया तुमच्या भावाचं हक्काचं KOLTE PRODUCTION YouTube channel हे सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली जरूर नोंदवा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल काही ओळी मांडल्या ते आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. फितुरी करून लाखो लांडग्यांनी एकटा घेरला होता आपला वाघ. अरे मरण दिसत होतं डोळ्यासमोर तरी पण ते सरत नव्हते माग. अरे अंगाची सारी काढली होती साल, काय सांगावं बघवत नव्हते हाल. अरे अंग अंग रक्ताने माखलं होतं. अरे विचार करा काय वाटत असेल त्यांच्या जीवा. अरे या सह्याद्रीच्या पावनकुशीत आज अमर झाला माझा छत्रपतींचा छावा, माझ्या छत्रपतींचा छावा. अरे माझ्या राजाच्या जखमा पाहून रडत होतं सुद्धा रक्त. मौत से क्यों नहीं डरता ये संभा, असं म्हणत होतं दिल्लीचंही तख्त. नखे काढली, डोळे काढली, जीभ काढली, वेदनांचा सारा पाऊस पडत होता मनी. पण शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्यासाठी त्यांचा बछडा रक्ताचं करत होता पाणी. पाऊस, वारा, ऊन, पशु पक्षी सुद्धा करत होते आपल्या शंभूरायासाठी दुवा. अरे या सह्याद्रीच्या पावनकुशीत अमर झाला माझा छत्रपतींचा छावा, माझ्या छत्रपतींचा छावा. आपल्या डोळ्यात जर साधं कचरं गेलं तर डोळ्यातून अश्रूची वाहते नदी. लाल बुंद तापलेल्या लोखंडी सळ्या घुसवल्या आरपार माझ्या शंभूरायांच्या डोळ्यामध्ये. का सहन केलं राजा तुम्ही एवढं, कशासाठी? तर रयतेच्या सुखासाठी आणि या हिंदवी स्वराज्यासाठी. माझ्या राजाच्या बलिदानामुळे प्रत्येक मावळ्याच्या नसानसात पेटत होता स्वातंत्र्याचा दिवा. अरे या सह्याद्रीच्या पावनकुशीत आज अमर झाला छत्रपतींचा छावा, माझा छत्रपतींचा छावा. किती किती वेदना सहन केलं राजा तुम्ही. शिवरायांचा पुत्र असल्याने तुम्ही थोडंही पडला नाही कमी. जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत कायम करीत राहील तुमची सेवा. तुमचा एक मावळा असल्यानं माझा मानाचा मुजरा स्वीकारावा. आणि या सह्याद्रीच्या पावनकुशीत अज अमर झाला छत्रपतींचा छावा. या सह्याद्रीच्या पावनकुशीत अज अमर झाला छत्रपतींचा छावा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भावांनो, ओळी आवडल्या असेल तर तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्की कळवा. धन्यवाद.